Mutton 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 mutton.
अरे वाडके बाबा, इथं mutton मटनच करून सगळ्या लोकांना उगाचच फिरवायला लागलाच. वाडकी इथं कोसावून आला आणि दोन बोटक्या वाढायला लागलास तू. अरे अरे बाबा, लय लांबून आल्या, मला अर्धा किलो mutton लागत आहे.
अगं बाई, तुला ढीगभर खाल्लंच की पाव किलो.
वाडकी मला खाऊ दे. एवढा मोठा ऑटोचं भाडं मला भरावं लागलंय की, आणि तू दोन बोट्यासाठी एवढा ऑटोचं भाडं भरू का मी? वाडकी बाबा, खाऊ दे माणसाला.
अगं पाव किलो वाढलंय, अजून किती खातीस?
पाव किलो काय होत नाही, अर्धा किलो mutton लागतंय मला घरी, अर्धा किलो खाते. वाढ लवकर.
अगं माय, तू कंदुरीला आलीस का घरी हॉटेलात आली नाहीस अर्धा अर्धा किलो mutton खायला?
अरे पण म्हणून तू म्हणून तू कंदुऱ्या करायलाच का? दोन दोन बोट्या वाढायला कशाला कंदुऱ्या करायलाच? वाढ की इथं माणसं खाऊ दे.
त्या बाकी एक तुकडा घे ना तर डबल येऊ नको. तुला कंदुरीला जर बोलविलं तर माझं नाव बदलून ठेव.
अरे बाबा, बोलीलाच तरी नको. तू खाल्लं दोन किलो आणि मला वाढायला दोन बोट्या. दोन किलो खाऊन बसलास आणि दोन बोट्या ना दोन भाडं ऑटोचा मी दोनशे रुपये भरलाय की रे बाबा. कशाला आल्या तुझ्या कंदुरीला?
मायला ही बाई लयच ब खादाड दिसायली. खा खा, तुला जाताना बांधून देतो. खा नरड्यात.
नका बाबा, नगा नगा, बांधून नगा, वाढ वाढ.
खा खा, नरड्यात घास अडकल. उगाच इवळायलीस, घंटा झालं. गप गप डाल्या तोडायलीस आणि अर्धा किलो द्या म्हण. ए mutton घे ग. ए mutton, ए mutton, ए बाकीच्याला संपलं म्हणून सांगा. अर्धा किलो बाई गप गप.
झाकून ठेवायला आणलंस का काय? कंदुरी कशाला करायला निघालास?
अगं थोडा असतंय की एवढा खात्यात का? चार माणसाचं तर डाल्या एकटीनच घेतलेस.